उद्धव ठाकरे गटाचे उपनेते बबनराव घोलप शिंदे गटात प्रवेश करणार. महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या उमेदवाराची घोषणा करण्यात आली आहे. मात्र निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून देखील तिकीट न मिळाल्याने अनेक जण नाराज आहेत. यातच आता मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे उपनेते बबनराव घोलप हे आज शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. घोलप यांनी शिंदे गटाचा प्रवेश केला असल्यास हा ठाकरे गटासाठी तगडा झटका असणार आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आज सायंकाळी ठाकरे गटाचे उपनेते घोलप हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. घोलप हे ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते आहेत. ते माजी आमदार आणि माजी मंत्री देखील आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून घोलप हे निवडणुकीसाठी इच्छुक होते, मात्र उमेदवारी न मिळाल्याने ते नाराज आहेत. त्यामुळे त्यांनी आता शिंदे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे.